केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
पाचगणी खिंगर येथील पाचगणी टेन्ट हाऊस या रिसॉर्टमध्ये बारबाला नाचवून पैसे उधळल्याप्रकरणी बारा बारबालांसह सोलापूर जिल्ह्यातील चोवीस खते, औषधे, बी बियाणे विक्रेते व इतर असे एकूण अठ्ठेचाळीस जणांवर सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख व अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी रिसॉर्टवर छापा मारून कारवाई केली. यामुळे साताऱ्यात खळबळ उडाली आहे. पाचगणी टेन्ट हाऊस रिसॉर्टचा मालक डॉक्टर विजय दिघे यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रविवारी रात्री साडेदहा ते अकराच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत पाचगणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दोन महिन्यांपूर्वी देखील पाचगणी पोलीस ठाण्यात कासवंड येथे स्प्रिंग व्हॅली या रिसॉर्टवर देखील अशाच पद्धतीच्या बारबाला नाचवल्या गेल्या होत्या. यामध्ये सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध पाच डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली होती. यानंतर सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी पाचगणी टेन्ट हाऊस या रिसॉर्टवर केलेली कारवाई मोठी समजली जात आहे. रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास सातारा पोलीस टीम या रिसॉर्टवर पोहोचली आणि या रिसॉर्टवर सुरू असणाऱ्या महिलांच्या नाचगाण्यावर आणि पैसे उडवण्यावर सोलापूर जिल्ह्यातील कृषी खत विक्री व्यावसायिकांना पोलिसांनी चौकशी करून ताब्यात घेतले आहे. बाकी काही खत विक्री व्यावसायिक बारबालांसह डान्स करणारे काही जण घटनास्थळावर आलिशान गाड्या घेऊन पळून गेले अशी माहिती मिळाली आहे. त्यांचाही पोलीस शोध घेत आहेत. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह अस्लम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.